मी रामा पाटील थारकर, सरपंच संघटना शेगाव तालुका अध्यक्ष. गेल्या दहा दिवसापासून माझ्या गावामध्ये एक अजब आजाराचा आजार प- पसरलेला आहे. त्याच्यात केस गळती होत आहे आणि गावामध्ये एवढं भीतीचं वातावरण पसरलं असून आणि जवळपास वीस पेशंटचे असे टक्कल पडले. एकदा केस गळती चालू झाली की पाच ते सहा दिवसात पूर्ण टक्कल होते. अ, या बाबतीत मी परवा दिवशी आपले गीते साहेब डी एच ओ यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांना पत्र पण दिलेलं आहे.
आता ते सरदार ते घ्या.
झालं आता.
निदर्शनात एक गोष्ट आली आहे की नक्कीच केसांची गळती होते पेशंटची आणि असं बऱ्याचदा घडून येतं की ज्या भागामध्ये खारपान पट्टा असतो अशा वेळी होऊ शकतं. त्याचे आता नमुने वगैरे आम्ही घेतलेले आहेत, तसे तिथलं जे पाणी आहे ते पण तपासायला पाठवलेलं आहे. आणि बऱ्याचदा जे काही पेशंट आपण आता चेक केले त्यामध्ये असं निदर्शनास आलं की चार काही चार ते पाच पेशंटच्या डोक्यामध्ये सेबोरिक डर्मॅटायटिस प्लस पिटारियासिस व्हर्सिक्युलर सोबत सोबत टिनिया कॅपिटिस असे फंगलचे आजार निदर्शनास आलेत. पण आता ते एक्झॅक्ट त्याची बायोप्सी करून म्हणजे त्या ठिकाणचा तुकडा आपण पाठवून Akola government medical college Akola येथे पॅथॉलॉजी डिपार्टमेंटला पाठवल्यानंतर त्याचं एक्झॅक्ट डायग्नोसिस होऊन येईल समजा. म्हणजे क्लिनिकली पेशंटमध्ये बऱ्याचदा स्काल्पवरती स्केलिंग्स आहे, त्याचे पॅचेस आहेत, खाज जी कंप्लेंट आहे पेशंटची, बऱ्याच पेशंट म्हणतात की आम्हाला खाज येते आहे, तर हे सगळे फंगल इन्फेक्शनमध्ये बऱ्याचदा दिसून येतं. तर यानंतर पुढचं जे काही एक्झॅक्ट डायग्नोसिस राहील किंवा जे काही आजार आहे तो त्वचेचा जो तुकडा आहे तो तपासणी झाल्याशिवाय आपण सांगू शकणार नाही की एक्झॅक्ट काय आहे.
शरीरावरचे इतर भागावर केस चालले, दाढीचे केस चालले अशी तक्रारी आहेत.
असू शकतं ना सर, होऊ शकतं, त्यामध्ये होऊ शकतं.
याच्या यामध्ये रुग्णांनी काय नेमकी काळजी घेणं गरजेचं आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हार्ड वॉटरचा एरिया असल्याच्याने प्रत्येकाने ते पाण्याचं टी डी एस वगैरे बघूनच बघा की, कारण की हार्ड वॉटर खूप जास्त प्रमाणात आहे ह्या भागामध्ये. जुनही आपली हिस्ट्री आहे इकडची की हार्ड वॉटर एरिया असल्यामुळे बऱ्याचदा उकळून पाणी, एक तर ते जे जास्त कडक पाणी किंवा जास्त थंड पाणी न वापरता केस धुण्यासाठी कोमट पाणी वापरावं. दुसरं म्हणजे की जर शक्य असेल तर आरोच्या पाण्यानंच केस धुवा, तेवढी काळजी घ्या.
ठीक.